नमस्कार मित्रांनो, संध्याकाळची भाजी बघा माझ्या कराय करायची. काय कसं केलंय काका हाय तर जाळ हे ढकलू लागते, तर तिकडचं चुली पाणी ठेवलंय बघा, तिकडून उरवून आणलेलं इथं. आता चार माणसं राहिलेली बनवायला काहीतरी करायला चालू आहे. पाणी जाऊन सुटलंय की
होय होय, फडक्यान धरकीन कार कार car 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 हलव पर हलव
नाही लागलं नाही पण
बघून हलवून
नाही
बघू ना, मटण हलवून पुन्हा लेवल करून टाकायचं ठेवायचं सपय. हा ठेवा वर पाठी ते
वापरणं दिसत नाही म्हटलं ना.
पाणी पाणी सुटलंय ना
होय
पाहुणं का ठेवलंय त्यात
पाणी आहे.
पाणी ठेवले, पाणी गरम करायला,
पाणी गरम गरम भाजीत मिसळायला पाणी ठेवलंय बघा.
मिसळायला गरम पाणी ठेवले.
दुरान गडी घायला आलेत बघ.
काय करायचं, बायका करते त्या गॅसवर भाकरी गाड्यासनी लावलं इकडे घराकडे आहे का नाही काका?
काय करायचं
मी तरी डोळं माझं हे झालं आधीच रांजणवाडी उठली आणि त्यात अजून
आता फोन असता नव्हता
हा
आणि तरी पोचलाय कवा मगाशी चहा पिऊन बाहेर बसलो नव्हती, पाहुणे जायचं आधीवर.
कधी आलता ना पोचलं मालकीने बात केली का नाही तरी वरपुड्याचा असं नाही पोचलोय घरी बरं.
नाही त्याने केली, मालकीने नाही केली, मालकीने नाही केली, त्यानेच केली.
जाळ घाल. महाग जाळ सोड देऊ नको.
जायला लागल्या दूर कमी येतोय, आला कमी दूर.
शिकली पाहिजे ग तू सुद्धा जाम.
नाही हवा हवा आल्यावर तर गोठाळतय ना, वार वार चाललं का गोठाळतय बरोबर.
हा अंदाज लागला पाहिजे. किती बी माणसं असो तेवढ्या माणसाचा अंदाज लागला पाहिजे.
तुमच्यासारखं काय जमतंय मला.
शिकलं पाहिजे, बरोबर आहे ना हो?
हम्म बरोबर.
सगळं सगळ्याला आलं पाहिजे. जम कोण तर आईच्या बघ, मी तर मी कुठं शिकलो नाही, मी फक्त आईचं बघून शिकलोय, आईचं बघून शिकलोय.
ते आता
आणि आईनं मला घरी कधी भाजी पण करू दिली नाही. मी दुसऱ्याचं डायरेक्ट डेअरिंग केलं या, मी बनवतो म्हणून. तिथनं माझ्या सर्व आई म्हणा मी असतो, मी आहे तोपर्यंत तुला करू देत नाही काय. आणि आईचं बघून बघून शिकलो ते. जाळ आता लागला बघ ढणकावून.
पाणी आता घालावं लागणार आहे, त्यात शिजणार नाही तेवढं.
हा
ते पाणी त्याच्यासाठी ठेवले,
ते पाणी
ती पण नंतर शिजूस तर थोडंच टाकावं लागतंय बघ.
हम्म हाय
लय पाण्यात एकदाच घातलं शिजू का जाणार ते.
हाय.
जेवढं लागेल तेवढं मग त्या टोपाने.
आता उगाडताना ती वरच वरचं पाणी आहे का आता उगाड.
ते तापलं का खाली उतरून ठेवायचं. चुलीचं भ्या वाटतंय का फुटलंय थोडंच.
हम्म, दमान आणि जवळ उभा राहू नका. पाणी सांडू द्या, सांडलं तर पण पायावर पडू देऊ नका कोणाच्या.
नाही तर काय काय लोक करताना नाही पळत
<laughs>
पळत नाही म्हणतात तर पाणी गेलं पायावर तरी.
आता ती आता ती पाटी उघडली ना, ते पाटीतलं पाणी आत टाकायचं आणि वर एक तांब्या एक्स्ट्रा त्यातला घेऊन इकडे ठेवायचा.
करते मी पण शिकवण तुमची.
हा म्हणजे अजिबात हे होत नाही, लागत नाही, चिटकत नाही. थोडं पाणी दोन तांबे असलं का तेल मीठ त्यातलं पाणी मसाला बारीक केला असेल की बघा बरं इशारा.
मसाला बारीक केलाय का?
वस्तू आपलं का
नाही नाही त्याचा खरा कार्यक्रम.
काय
बघ कार्यक्रम कसं होतं या. वाचला थोडक्यात.
हवाच लय लागते टेकावी काय ना आपल्या
माळ रानच आहे सगळं तर, हा माळ रान आहे.
आणि सगळ्या टेकावर राहते ती बाबा.
आणि ती लाईटी दिसते ती आटपाडी डिगनची तिकडच्या लाईटी द्या बघा. ही गोल लाईटी दिसते का, ती आटपाडी डिगनची कडच्या लाईटी द्या बघा. ही संध्याकाळ असं दिसतं ना आमचं गाव बघा ह्या साईडला राहिलं या. पिंपरणीचं झाड आहे इथं, कसं दिसतंय संध्याकाळचं. इथं एक बर खाल्लाय पाहुण्याला.
घालू का बाई पाणी ह्याच्यात आता?
हा हा वत पोळायला वापन वाप लागते बघ.
पाणी
पाठी पलीकड ठेव आणि हलव कान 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 कान.
हम्म, ह्याच्यावर, ह्याच्यावर, ह्याच्यावर.
घालते घालते.
हा ठेव त्या पाट त्या पाठीवर ठेव की त्या पाठीवर. हा तिच्या अरी काढून त्याच्यावर ठेव. हा जामधर चालू आहे चालू आहे चालू आहे पुरीनो चालू आहे.
तुला भूक लागली का?
नाही नाही, कशाला लागले लागले भूक लागले. आमच्या सृष्टी मॅडमला लागली भूक.
नुसतं करून दमलो.
हा <laughs>
आमची मॅडम तब्येत खराब होती.
होय
ए बाय, पलीकडे जावं नाही तिकडे.
सृष्टी मग काय चाललंय?
पातेल्याकडे जाऊ नको.
काही नाही बस.
कितवीला? दहावीला?
हो
दोघी पण दहावीला दिसताय.
हा.
आहे पाणी भरपूर अजून.
सृष्टी तर नाही काम.
नाही
आणि आहे ना काय काय अडचण नाही ठेव. हा ठेव. आणि त्याच्यावर त्या त्या
लगेच नाही लागणार.
लगेच नाही त्या पितळीने झाकून ठेव.
जिरं नाही बारीक केलं तुम्ही?
ह्याच्यात
नाही केलं जिरं. हा टाकत नाही तुम्ही.
जिरं नाही का?
दुपारी होतं का त्या रुपाच्या मसाल्यात?
नव्हतंच. जिरं असलं तर करायला पाहिजे बारीक म्हणा.
एवढं एवढं करा म्हणा थोडस, एवढं एवढं थोडं चिरून बारीक करा.
हा त्यातलं त्यातलं पाणी ठेव घे. त्यातलं पाणी ह्याच्यावर एक तांब्या ठेव ग. पोळल दमान.
कशात ह्याच्यात?
हा ते तांब्या वरण बुडवून हळूच बघुल्याला धक्का लागू देऊ नका.
तुझ्या बारक्या काटक्या टाका अजून.
ठेव व त्यात
अजून काय झालं नाही पाण्यात.
कायच होत नाही ते बक्कळ पाणी आता चूल बारीक आहे ते, म्हणून म्हणलं ह्या वाफेवर गरम होतंय तेवढंच थोडं. आणि प्रत्येक उघड केलं तेवढं पाणी आत टाकायचं. एवढ्या पातेल्यात नाही म्हणलं तरी एक दोनशे माणसं सज्ज होती ती.
भाजी वाढली तर
हा जेवते ती, अहो जेवते ती.
दोनशे नाही
बघून काय थोडं बार काय
त्या दिवशी.
कालवण केलं म्हणतात बा, तुमच्यासारखं मटर नुसतं वाढवलं आहे.
कालवण दोनशे माणसं यात आरामशीर उठणार.
हम्म.
आयला बघा तुम्ही तर. त्या कुठे किती जेवली किती
त्या दिवशी किती जेवले? हम्म?
ही गज भरलं होतं का त्या दिवशी?
जेवली?
गज भरलं होतं.
गच भरलो ते.
हा किती जेवली?
जेवली असतील अहो, लय माणसं जेवली त्या दिवशी,
दोनशे माणसं सहज जेवती ती हो.
लय जेवली माणसं.
दोनशे माणसं या बघुल्यात सहज. बघून काय बरं काय बे.
भजीन तीन भरपूर होती त्या दिवशी माणसं.
हा
वाजले तरी शंभरच्या वर माणसं ना.
अहो त्यांचं गजीच पन्नासिक होत
हा, आणि येऊन जाऊन माणसं किती
आणि उरलं असेल अजून ह्यातलं.
काल
मग मग सांगतोय काय तुम्हाला दोनशे माणसं यात, त्यात नाही म्हणलं तर सत्तर ऐंशी माणसं जेवतोय त्यात.
मग चांगलं लागलं. उलट वारं सुटल्यावर जावं लागतं याला.
वारं सुटल्यावर परत धोर मांदायला लागतंय,
ढोर गोठावतो ना,
धोरानच वैताग आलाय.
वारं बंद झालं का ढोर लागत नाही.
हा हे धोरण काय होतंय घोटाळतंय या वाऱ्यानं.
वारं शांत असल्यावर जातो एका साईड.
हम्म त्यात ह्याची खोड काय आहे ह्याची इकडून जाळ लागत नाही, ही जरा आत नाही तिकडून तिकडं बाहेर निघलंय फक्त लांबड्या कटकणात चार लागतंय.
नाही लागलाय चौक पलीकडे नाही का जाळ?
हा ते इटकून जरा इटा लय जवळ झाली नाही तिकडून लाकूडच नाही बारीक लाकूड इकडून टाका येत नाही लाकूड
बघा बरं आता. अहो हाय की मध्ये बाकी जाळ आहे.
आहे का
हाय
दमानं बर का.
नाही आता ती बसलंय बरोबर, वर बसलंय वर. काकाला जाळ घालायला भारी येते.
आमचं पोरीगत काम केलंय.
मग
आ
एक दोन दोघं दोघं बांबू झोपत होतो निवांत.
दुकानदारी काय सुखाची आहे का?
हा इथं आहे गावाला असताना
हा हा
बारक्यापणी म्हणतात व.
बारक्यापणी निवांत बाबू दोघं दोघं झोप.
मग मेंढर काकान मेंढर बिंढर राखलेली ती आपल्याला.
बारकी बारकी करूच लागते. हा म्हणून तर त्या दिवशी राखायला लागले मी कुणाला तर म्हणली काका पहिले
आगा आपल्याला दगड फेका येत नाही तसं ती दगड हाणते. तर मागा तो दगड बघितलं नाही लय खाल ना असं आपण असं फेकून हाणतो वर ही असंच हे असं मुलखाच लांब दगड आणि नेम बराबर
असंच फेकून हाणतो म्हणून जात नाही लांब. नेम बराबर हरून ती मारायची की मग मेंढरी एखादं नव्हतं.
मला किती टाइम उळत होतं इथे
सारखंच इथं यायचं.
नंतर आलं इकडं तिथं जाऊन सुद्धा एवढंच बसलं.
हे फिराकलं सुद्धा नाही. जाळ निभार लागला बरं का आता.
शिजतंय आता, आलंय शिजत. मित्रांनो आलंय बघा मटण शिजत. ते मटण करायचंय मग करायचंय, मला तर ती खायची इच्छा नाही बघा आता कसली सुद्धा. आपण तर दुपारी जेवलोय ती संप नाही पोटात, मला हलू पण वाटत नाही. जबरदस्ती आली इथं बघा आता. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.